नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण Tata Capital या कंपनीचे क्वार्टर टूचे निकाल बघणार आहोत. तर तुम्ही इथं बघू शकता, Tata Capital या कंपनीची मी P D F file open केली आहे आणि कंपनीने जे आकडे पोस्ट केले आहेत ते करोडमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत. सिक्वेन्सनुसार तुम्ही बघू शकता, सप्टेंबर दोन हजार पंचवीस, जून दोन हजार पंचवीस आणि सप्टेंबर दोन हजार चोवीस, म्हणजे नऊ सहा नऊ. Tata Capital या कंपनीने ऑपरेशनमधून रेव्हेन्यू जो जनरेट केला आहे तो आहे सात हजार सातशे सदोतीस करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीने रेव्हेन्यू जनरेट केला होता सात हजार सातशे चौसष्ट करोड आणि एक वर्षभरापूर्वी सात हजार एकशे चौऱ्याऐंशी करोडचा रेव्हेन्यू कंपनीने जनरेट केला होता. म्हणजेच क्वार्टर ऑन क्वार्टर सुद्धा कंपनीची जंप बघायला मिळते आणि इयर ऑन इयर कंपनीची मोठी जंप आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर कंपनीने जो रेव्हेन्यू जनरेट केला आहे त्यासाठी खर्च तर होणारच. तर टोटल खर्च आपण जर बघितला तर सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या दुसऱ्या तिमाहीमध्ये सहा हजार दोनशे शेहेचाळीस करोड इतका कंपनीचा खर्च झाला. त्यानंतर पहिल्या तिमाहीमध्ये सहा हजार तीनशे आठ करोडचा खर्च झाला होता आणि वर्षभरापूर्वी पाच हजार सातशे करोडचा खर्च कंपनीचा झाला होता. म्हणजेच आपल्याला सप्टेंबर तिमाहीमध्ये खर्च जरा आटोक्यात आल्याचं बघायला मिळतंय पहिल्या क्वार्टरच्या तुलनेत. त्यानंतर सगळे टॅक्स वगैरे कटबीट करून कंपनीचं प्रॉफिट जर आपण बघितलं तर ते एक हजार एकशे एकोणीस करोड इतकं नेट प्रॉफिट आपल्याला पाहायला मिळते. पहिल्या क्वार्टरमध्ये ते एक हजार चाळीस करोड इतकं होतं आणि एक वर्षभरापूर्वी एक हजार बत्तीस करोड इतकं प्रॉफिट आपल्याला पाहायला मिळालं होतं. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये सुधारणा बघायला मिळते, परंतु इयर ऑन इयरमध्ये नेट प्रॉफिटमध्ये आपल्याला घसरण बघायला मिळते. त्यानंतर कंपनीचा ई पी एस जर आपण बघितला तर सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या क्वार्टरमध्ये दोन रुपये आणि त्र्याहत्तर पैसे इतका कंपनीचा ई पी एस बघायला मिळतोय. पहिल्या क्वार्टरमध्ये तो दोन रुपये आणि अठ्ठेचाळीस पैसे इतका होता आणि वर्षभरापूर्वी दोन रुपये चौऱ्याहत्तर पैसे इतका होता. म्हणजेच क्वार्टर ऑन क्वार्टर कंपनीच्या ई पी एसमध्ये सुधारणा झाल्याचं बघायला मिळते, परंतु year on year flattish down आपल्याला ई पी एस झालेला बघायला मिळतोय. म्हणजेच कंपनीचे जे आकडे आहेत ते क्वार्टर ऑन क्वार्टर आपल्याला ठीक बघायला मिळाले, परंतु इयर ऑन इयर कंपनीचे आकडे जराशी डाऊन साईड बघायला मिळतात. तर मार्केट कशा प्रकारे या निकालाला रिॲक्ट होते ते आपल्याला उद्याच्या ट्रेडिंग सत्रामध्ये बघायला मिळणार आहे. तर ही होती आपली Tata Capital या कंपनीची दुसऱ्या तिमाहीची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.